तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दोन रेल्वे स्टॉक्सबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. अर्थातच रेल्वे सेक्टर आणि डिफेन्स सेक्टर हे जे काही दोन सेक्टर आहेत ते ह्या वर्षातले बेस्ट परफॉर्मिंग सेक्टर्स आहेत. सो सध्यासुद्धा एक नवीन न्यूज आलेली आहे. मोदी सरकारने एक नवीन अनाउन्समेंट ह्या ठिकाणी केलेलं आहे रेल्वे सेक्टरसाठी आणि त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम होऊ शकते असं बऱ्याचशाच लोकांना वाटतंय. सो ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत की ह्या स्टॉकमध्ये खरंच आता पुन्हा आपण एंट्री केली पाहिजे का, ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो बघा, ह्या दोन जे काही स्टॉक्स आहेत त्यांचं नाव आहे आर व्ही एन एल आणि दुसरा जो स्टॉक आहे त्याचं नाव आहे I R F C. Okay, आणि हे जे काही दोन स्टॉक्स आहेत त्यांच्यामध्ये सध्या खूप मोठी तुफान तेजी येऊ शकते असं एक्सपर्ट्सना ह्या ठिकाणी वाटतंय. सो ह्याविषयीच आपण चर्चा करूया, कारण मोदी सरकारने जी काही अनाउन्समेंट केलेली आहे ती खूप मोठी अनाउन्समेंट आहे. त्यामुळे आपण डिटेलमध्ये जाऊन ह्याविषयी चर्चा करू की ह्या स्टॉकमध्ये आपल्याला कुठे एंट्री ह्या ठिकाणी घेतली पाहिजे. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद देताना दिसत नाही आहात. सो प्लीज मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला नितांत गरज आहे, त्यामुळे हृदय मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. तर चला आता जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो. सो मित्रांनो बघा, पहिला जो स्टॉक आहे त्याचं नाव आहे R V N L, rail Vikas Nigam limited. So कंपनीने जी काय आहे ती क रेल्वे कन्स्ट्रक्शन करण्याचं काम करते हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण मोदी सरकारने आता नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, ह्या दोन कंपन्यांना दिलेलं आहे. चोवीस हजार सहाशे सत्तावन्न कोटींचं हे काय असणार आहे, कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत कंपनी काय करणार आहे किंवा आर एफ सी आणि आर व्ही एन एल ह्या दोन कंपन्या काय करणार आहेत, सात राज्यांमधील चौदा जिल्ह्यांना कव्हर करणार आहेत. आणि ही जी काय रेल्वे लाईन असणार आहे ती नऊशे किलोमीटरची रेल्वे लाईन बनवण्याचं काम ह्यांना काय झालेलं आहे ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. ही रेल्वे लाईन खूप मोठी रेल्वे लाईन असणार आहे आणि त्याच्या अंतर्गत हा जे काही प्रोजेक्टचं व्हॅल्युएशन आहे ते चोवीस हजार सहाशे सत्तावन्न कोटी रुपये असणार आहे. आणि पाचशे दहा गावांना काय केलं जाईल, टोटली ह्या ठिकाणी जोडलं जाईल असं ह्या ठिकाणी सांगितलं जात आहे. आता ह्यामध्ये पश्चिम बंगाल, झारखंड, तेलंगणा, आंध्र प्रदेश ह्यांमधली आणि त्याचबरोबर ओडिसा, ओके, ह्यांमध्ये सगळी गावं आणि जिल्हे असतील, त्यांना काय केलं जाईल, कव्हर केलं जाईल. आणि हा जो काही प्रोजेक्ट आहे ते दोन हजार तीस ते दोन हजार एकतीस ह्या दरम्यान कंप्लीट होईल असं ह्या ठिकाणी म्हणलं जातं आहे. तुम्ही दोन हजार एकतीस पकडून चला, सो येथेपर्यंत हा प्रोजेक्ट कंप्लीट होऊ शकतो आणि ह्याचा benefit directly R V N L आणि आर एफ सीला होणार आहे असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. सो सध्या आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम जर आपण I R V N L आणि आर एफ सीचे फंडामेंटल्स जर तुम्ही बघितले, सर्वप्रथम आपण आर व्ही एन एलचे फंडामेंटल्स पाहूया, म्हणजे त्यावरून तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट होऊन जातील. मी तुम्हाला ह्या अगोदर देखील सांगितलं होतं की स्टॉक्स आता खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहेत, मार्केटमध्ये कोणतेही नवीन इव्हेंट्स नाही आहेत किंवा पी एस यू स्टॉक जे असतात ते जनरली इलेक्शनचे इव्हेंट्स, त्याचबरोबर बजेटचे इव्हेंट्स ह्या दरम्यान खूप काय करतात, चांगली रॅली करतात आणि ते सगळे इव्हेंट्स आता संपलेले आहेत. त्यामुळे ह्या स्टॉक्समध्ये घसरण होऊ शकते असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं होतं आणि तसंच आता होताना आपल्याला दिसत आहे. स्टॉकमध्ये आता घसरण येते, खूप मोठी प्रॉफिट बुकिंग आता सध्या चालू आहे. आर व्ही एन एलमध्ये तर टॉपपासून आत्तापर्यंत वीस पर पर्सेंटची घसरण आपल्याला स्पष्ट रीतीने पाहायला मिळालेली आहे.
स्टॉकचा पी अद्याप खूप महाग आहे मित्रांनो. एक पी एस यू स्टॉकसाठी ऐंशीचा पी खूप जास्त आहे. सो सध्या स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे, म्हणजे इतकी घसरण होऊन सुद्धा स्टॉक ओव्हर व्हॅल्यूड आहे. ओके, सो त्यामुळे थोडंसं माझ्या मते दूर राहण्याचा ह्या ठिकाणी तुम्ही काय केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. कोणती तरी न्यूज मार्केटमध्ये येते म्हणून आपण इमिडिएटली ह्याच्यामध्ये एंट्री करणं हा मूर्खपणाचा प्रश्न आहे. आता बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी ह्या स्टॉकचं जे काही व्हॅल्यू होतं ते पस्तीस रुपये होतं, तेव्हा मी ह्यामध्ये एंट्री केलेली होती. त्यामुळे मी तर थांबणार आहे, कारण मला खूप कमी व्हॅल्युएशनवर हे स्टॉक्स मिळालेले आहेत. त्यामुळे हा स्टॉक किती खाली आला तरी मला फरक नाही पडत. ओके, कारण मी जे काही स्टॉक्स खरेदी करतो ते लॉंग टर्मसाठीच खरेदी करतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. मी कोणताही स्टॉक विकण्याच्या उद्देशाने कधीच खरेदी करत नाही. पण जर तुम्ही आत्ता ह्यामध्ये फ्रेश एंट्री करणार असाल सो डेफिनेटली थोडंसं टाळा फ्रेश एंट्री करणं, तुम्हाला आणखी चांगल्या व्हॅल्युएशनवर हा स्टॉक ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. मग इतक्या चांगल्या न्यूज मार्केटमध्ये येतात त्याचं काय आहे, तर बघा बऱ्याचशाच वेळेला हे जे काही प्रोजेक्ट्स असतात ते खूप आधीच अनाऊन्स झालेले असतात, पण जे काही मोठे बायर्स किंवा मोठे जे काही इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना एक चांगलं एंट्री एक्झिट प्राईस मिळावं ह्यासाठी बऱ्याचशाच वेळेला अशा न्यूज मार्केटमध्ये जाणून बुजून पसरवल्या जातात. म्हणजे ह्या न्यूज खोट्या असतात असं नाही, ह्या न्यूज खऱ्या असतात, पण पुन्हा एकदा काय केल्या जातात, ह्या न्यूज न्यूजना एक नवीन स्वरूप देऊन ह्या पुन्हा एकदाच मार्केटमध्ये सर्क्युलेट केल्या जातात. कारण जे काही पोझिशनल पोझिशन घेणारे लोक आहेत, ओके, त्यांना एक बेस्ट प्राईस ह्या ठिकाणी मिळावं. ओके, आता जर आपण चार्टवरती पाहिलं आर व्ही एन एलबद्दल, सो आता तुम्ही बघू शकता डेली टाइम फ्रेमवर खूप हेल्दी कॅन्डल्स आपल्याला बनताना दिसत आहेत. वीकली टाइम फ्रेमचा जर तुम्ही विचार केला तर बघा किती हेल्दी कॅन्डलने ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना दिसते. म्हणजे स्टॉकमध्ये मला वाटते साधारणतः अजून चारशे एकवीस रुपयांपर्यंतची घसरण आपल्याला सहजासहजी येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळू शकते. ही शक्यता मित्रांनो नाकारता येत नाही. चारशे पंचवीस रुपयापर्यंत मला लेवल दिसतंय जिथेपर्यंत स्टॉकमध्ये इझिली घसरण पाहायला मिळू शकते. त्यामुळे सध्या हा एक पडणारा सुरा आहे किंवा पडणारा चाकू आहे असं तुम्ही म्हणू शकता आणि पडणाऱ्या चाकूला कधीसुद्धा झेलण्याचा प्रयत्न करू नका. आता आपण पाहूया की मंथली टाइम फ्रेमवरती काय सिच्युएशन आहे. तर मंथली टाइम फ्रेमवरती सुद्धा तुम्ही बघू शकता की खूप चांगल्या पद्धतीने एक चांगला हाय याने बनवला आणि त्यानंतर आता एक चांगली प्रॉफिट बुकिंग आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो सध्या मला वाटतं एक चारशे पंचवीस रुपये लेवल लेवलपर्यंत स्टॉक इझिली घसरण दाखवू शकतो येत्या काही दिवसात आणि कदाचित त्याच्याही खाली हा स्टॉक जाऊ शकतो, कारण आता इलेक्शन संपलेलं आहे, बजेट संपलेलं आहे आणि आता मोठा इव्हेंट रिसेंटली तरी ह्या ठिकाणी मार्केटमध्ये काही दिसत नाही आणि मार्केटसुद्धा लाईफ टाईम हायवरती आहे. त्यामुळे हिंडनबर्गने सुद्धा काय केलेले आहे, एक आणखीन नवीन न्यूज हे त्या त्या ठिकाणी काय करणार आहेत, अनाऊन्स करणार आहेत. म्हणजे आणखीन एक नवीन गोष्ट ते अनाऊन्स करणार आहेत. म्हणजे आता ते आता काय अनाऊन्स करणार आहेत देवच जाणे. मागच्या वेळी त्यांनी अदानीबद्दल ज्या काही स्टेटमेंट्स दिल्या त्याच्यामुळे अदानीच्या स्टॉकमध्ये काय प्रॉब्लेम झाली हे तर तुम्ही पाहिलेलंच होतं. ओके, सो आता ती गोष्ट आणि त्याचबरोबर मार्केटचं ओव्हर व्हॅल्युएशन, ओके, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ह्या स्टॉकला आणखीन जास्त हवा मिळणार आहे खाली जाण्यासाठी. सो बेस्ट वे की ह्या स्टॉकपासून थोडंसं लांब राहा आणि फक्त वेट अँड वॉच करा. एक चांगल्या व्हॅल्युएशन व्हॅल्युएशनवर आल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला ह्याबद्दल माहिती देईन. आता विचार करूया आपण I R F सीबद्दल. सो I R F सीची काय चर्चा आहे. सो मित्रांनो बघा, I R F सीमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स ह्या वर्षामध्ये ह्या I R F सीने दिलेले आहेत. जर तुम्ही बघितलं तर स्टॉकने एक हायर हाय बनवता बनवता एक अपट्रेंड वेज ह्या ठिकाणी बनवलेला आहे आणि सध्या स्टॉक काय करतोय आपल्या सपोर्ट लेवलवरती म्हणजे एकशे एकोणऐंशी रुपयांच्या आसपास ह्या ठिकाणी काय करतोय ट्रेड करतोय. एकशे पासष्ट रुपये ह्यासाठी काय एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन आहे, तिथेपर्यंत हा स्टॉक काय करू शकतो, घसरण करू शकतो. आता जर आपण पाहिलं तर डेली टाईम फ्रेमवरती, सो डेली टाईम फ्रेमवरती तुम्ही पाहू शकता की स्टॉकने काय केलेलं आहे, एक अपट्रेंड वेज तर बनवलेला आहे. आता या अपट्रेंड वेजचा सुद्धा काय होऊ शकतो, ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन होऊ शकतो, ही संभाव्यता ह्या ठिकाणी नाकारता येत नाही. जर ह्या ठिकाणी अपट्रेंड वेजचा ब्रेकडाऊन सॉरी ब्रेकडाऊन झाला तर ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राईस इझिली मला वाटतंय एक साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत इझिली घसरू शकतं. कारण अपट्रेंड वेज जो असतो, ठीक आहे, तो एक काय दाखवतो, अपट्रेंड दाखवतो स्टॉकचा. पण ज्यावेळेला त्याचा ब्रेकडाऊन होतो त्यावेळेला खूप सिरियस या ठिकाणी काहीतरी न्यूज मानली जाते, म्हणजे स्टॉकमध्ये खूप मोठी करेक्शन येणार आहे असं ह्या ठिकाणी मानलं जातं. ठीक आहे. सो आणि हा तर पी एस यू स्टॉक आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये करेक्शन येणं एक साहजिक गोष्ट आहे, कारण पी एस यू स्टॉक फक्त एक इव्हेंट बेस्ड स्टॉक असतात. ओके, म्हणजे इलेक्शन मस्ते रिझल्ट्स असतील किंवा त्यानंतर बजेट असेल, ह्या सगळ्या इव्हेंट्सवर काम करणारे स्टॉक्स असतात. आणि कोणतीही मित्रांनो पब्लिक सेक्टर कंपनी जी आहे, म्हणजे सॉरी जी काही म्हणू शकता तुम्ही गव्हर्नमेंट कंपनी आहे, त्यांचा उद्देश प्रॉफिट कमवणं हा कधीच नसतो. त्यांचा उद्देश हा फक्त एकच असतो की पब्लिकचं ह्या ठिकाणी काय साधणं, म्हणजे म्हणू शकता तुम्ही की पब्लिकचं कल्याण साधणं. ओके, असं थोडक्यात आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो, अशी त्यांची धोरणं असतात. मग हा स्टॉक प्रॉफिटेबल काय किंवा ही कंपनी प्रॉफिटेबल काय, कारण ह्या कंपन्या मोनोपॉली कंपनी आहेत, त्यामुळे ह्या प्रॉफिटेबल आहेत. Otherwise majority P S C company ह्या ठिकाणी काय नसतात, प्रॉफिटमध्ये नसतात, हे तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेलंच असेल. आणि जरी प्रॉफिट कमवले तरी खूप कमी प्रॉफिट्स हे काय करतात, अर्न करू शकतात. ओके, कारण मनासारखे कसेही रेट रेट ह्या कंपन्या वाढवू शकत नाहीत. सो सध्या आता वेजचा ब्रेकडाऊन होण्याची मी या ठिकाणी वाट पाहते. वेजचा ब्रेकडाऊन झाल्यानंतर इझिली तुम्हाला हा स्टॉक येत्या काही दिवसांमध्ये एकशे पन्नास रुपयांच्या लेवलपर्यंत सुद्धा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे घाई गडबड बिलकुलसुद्धा या ठिकाणी करू नका आणि वेट करा. आणि I R F सीचा जर आपण व्हॅल्युएशन या ठिकाणी पाहिलं तर पी ह्याचा रिझनेबल व्हॅल्यूवर सध्या आपल्याला वाटत असेल, पण रिझनेबल व्हॅल्यूवर पी आहे म्हणून ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची गडबड बिलकुल नका करू. थोडंसं थांबा, कारण मला वाटतं एकशे पन्नास रुपयांचं लेवल तर तुम्हाला इझिली ह्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्यावेळेला आपण विचार करू ह्यामध्ये बाईंग करायचे आहे का नाही. पण सध्या कोणत्याही पद्धतीच्या रेल्वे स्टॉक स्टॉक आणि डिफेन्स स्टॉक ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं धाडस करू नका. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.